नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. काही ठिकाणी मुसळधार पावसाचा जोर कायम आहे आणि सध्याची परिस्थिती पाहायला गेली तर सध्या जी कमी दाबाचं क्षेत्र किंवा चक्राकार स्थिती आहे ती उत्तर भागातून भुवनेश्वर, कोलकाता, कोलकात्याच्या जरासं पश् पूर्व पश्चिमेकडे सरकलेला आहे आणि इकडे धनबाद ह्या भागातून चक्राकार स्थिती आहे. ते पण बऱ्यापैकी कमी दाबाचं क्षेत्र आणि चक्राकार स्थिती रूपांतर झालेला आहे. तो पट्टा कमी दाबाचं क्षेत्र पुढे दिल्लीपर्यंत आहे. हिसार दिल्लीपर्यंत कमी दाबाचा क्षेत्र आहे. झाशी, कोटा ह्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्याही कमी दाबाचं क्षेत्र आहे ते पुढेच त्याच ठिकाणी आहे, फक्त जरासं पुढं सरकलेलं, पुढं म्हणजे पश्चिम दिशेला सरकलेला आहे आणि त्यामुळे थोडासा पावसाचा जोर त्याच भागातून बऱ्यापैकी चांगला दिसतोय उद्याच्या पण भागात. पण राज्यात कुठला का त्याचा परिणाम काय आहे, त्याचा परिणाम जे आपण आता पाहतोच आहे. आता जे कमी दाबाचं क्षेत्र आहे दिल्ली, शिमला, हिसार ह्या भागातून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडतोय. आग्राच्या साय आग्रा, कोटा, झाशी, भोपाळपर्यंत मुसळधार पाऊस पडतोय. आपल्या राज्यातसुद्धा मुसळधार पाऊस नागपूरच्या उत्तर दिशेने आहे आणि विदर्भाच्या उत्तर भागातून मुसळधार पाऊस आहे. नागपूर, अमरावती, अकोला ह्या भागातून मध्यम जोरदार मुसळधार पाऊस आहे. लोणार, पुसद, नांदेड, बीड, चंद्रपूर आणि लातूर आणि इकडे अकलूज, सोलापूरपर्यंत हलका मध्यम पावसाच्या सरी आहेत. खाली तळा बघायला तर वडूज वगैरे भागात सुद्धा बऱ्यापैकी पावसाच्या सरी आहेत. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर चोवीस तासामध्ये पावसाचा अंदाज हे मॉडेल असं देतो आहे की सिंधुदुर्ग संपूर्ण पट्टा गोव्यापर्यंत मध्यम ते जोरदार आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, कराड, वडूज मध्यम हलका मध्यम पाऊस आहे. रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव मध्यम ते जोरदार परसा स्वरूपाचा पाऊस आहे. पुणे, खेड ह्या भागात हलका मध्यम पाऊस आहे. खोपोली, मुंबई, जुन कल्याण, डोंबिवली, इगतपुरी मध्यम ते जोरदार पाऊस आहे. आणि वाडा, नाशिक आणि नाशिकच्या उत्तर भागातून नंदुरबार, नवापूर, वैजापूर, साक्री ह्या इथपर्यंत हलका मध्यम हलकाशा पावसाची शक्यता आहे. परत कमी भा पावसाचा भाग म्हणजे नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे आणि मालेगावचा परिसर, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर ह्या भागात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. श्रीरामनगर, अहमदनगर, पैठण, बीडचा काही भाग, जामखेड, करमाळा, डाहुंड, बारामती, इंदापूर, जेजुरी, परत पंढरपूर, वडूज, विटा, सोलापूरचा काही परिसर, जत पर जतचा परिसर, अकलूजचा परिसर, सांगलीचा काही परिसर, ह्या भागामध्ये मध्यम काहीशा हलक्या मध्यम सरच्या सरी येतील. पावसाचा जोर आहे या भागातून. आणि तिथून पुढे बघायला तर तुळजापूर, बीडचा पूर्व भागात काईज, परळी, मजलगाव, पैठण, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग आणि सिल्लोड, चिखली, जुन्नर ह्या भागातून पावसाची शक्यता थोडीशी कमी आहे. परत हिंगोली, वाशिम, पुसाड, उमरखेड, नांदेड, इकडे लातूरपर्यंत तिथंही पावसाचा जोर पावसाचा जोर कमी आहे, म्हणजे हलक्याशा सरी येतील. पुसाड आदिलाबादपर्यंत, यवतमाळ, वर्धा ह्याही भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. आर्वी, अमरावती या साईडला सुद्धा. आणि विदर्भाच्या जे द्रोणीय स्थिती उद्या होणार आहे थोडीशी, त्या भागातून पाहायला गेलं तर विदर्भ, नागपूर नागपूर, गोंदिया, गोंदियाचा उत्तर भागातून भंडारा साईड, उमरेड, देसाईगंज, माकुना, गडचिरोली ह्या भागापर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. चंद्रपूरला हलका मध्यम पाऊस असणार आहे. माकुनापर्यंत पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. आणि ह्याचे जे अपडेट आता वेळोवेळी येत जाणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला. राज्यामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता जवळ आलेली आहे आणि मध्य महार मध्य भारतात मुसळधार पाऊस.